नाही, जेणेकरून या सभेसाठी जे लोक येतील ते नीट बसू शकतील. एक महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचतीये. राष्ट्रगीत सुरू असताना नितीन गडकरी खालीच बसले असं बघायला मिळतंय. सोलापूर विद्यापीठाच्या कार्यक्रमात ही घटना घडलेली आहे. गडकरींना पुन्हा एकदा भोवळ आली असं आपल्याला माहिती मिळतेय. आमचे प्रतिनिधी सागर सुरवसे यांच्याकडून अधिक माहिती घेणार आहोत. सागर, नेमकं काय घडलेलं आहे? या आधी सुद्धा एका कार्यक्रमादरम्यान नितीन गडकरींना भोवळ आली होती, ते अक्षरशः खाली पडले, हे दृश्यांमध्ये अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलं. आणि आज काय घडलंय नेमकं?
सुवर्ण, या ठिकाणी आज नितीन गडकरी जे आहेत ते सोलापूर विद्यापीठाच्या वर्धापन दिनासाठी चीफ गेस्ट म्हणून ते सोलापूर विद्यापीठामध्ये आले असताना त्यावेळी पूर्ण कार्यक्रम झाला, त्यांचं भाषण झालं, कार्यक्रम झाला आणि त्यानंतर राष्ट्रगीत सुरू असताना कार्यक्रमाच्या समारोपावेळी राष्ट्रगीत सुरू असताना अचानक ते भोवळ येऊन खाली बसले आणि त्यांना अचानक चक्कर आली, त्यामुळे त्यांना तातडीने तिथून हलवण्यात आलेलं आहे. मात्र मागच्या वेळी ज्या पद्धतीनं त्यांना भोवळ येऊन ते खाली कोसळले होते त्याच पद्धतीने आज देखील त्यांना पुन्हा एकदा भोवळ आल्याचं या ठिकाणी पाहायला मिळालंय. सर्व विद्यार्थी होते, याशिवाय सहकार मंत्री सुभाष देशमुख हे सर्वच पदाधिकारी अधिकारी तिथे उपस्थित होते, विद्यापीठाचे कुलगुरू होत्या. या सर्व उपस्थित कार्यक्रमाच्या समारोपावेळी जे आहे राष्ट्रगीत सुरू असताना अचानक त्यांना भोवळ आली आणि ते खाली बसले जागेवरती. त्यामुळे
नक्की सागर, पण पुन्हा एकदा असंच म्हणायला हवं की या नेते मंडळींचं शेड्यूल इतकं टाईट असतं, एकाला एक लागून इतके कार्यक्रम असतात, ज्याच्या ताणामुळे असा प्रकार घडतोय.
निश्चितपणे सुवर्ण असंच म्हणावं लागेल, कारण आपण पाहतो की काल रात्री ते दिल्लीत असतात आणि आज सकाळी ते पुन्हा इथे सकाळी 10 वाजता कार्यक्रमाला हजर असतात. याचाच अर्थ झोपेच्या वेळा असतील, एकंदरीत कामाचा ताण पूर्ण देशभराचं सगळं, याशिवाय संघटनेचं काम बघणं, आपल्या राजकीय डावपेच असतात ते बघणं, ह्या सर्व हा ताण कुठेतरी या नेते मंडळींना येतो आणि या ताणातूनच कुठेतरी अशा पद्धतीच्या घटना ज्या आहेत त्या समोर येतात.
अगदी
निश्चितच हे स्ट्रेस हेच यामागचं मुख्य कारण असू शकतं.
नक्की, धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल सागर.
सुवर्ण.
मागच्या वेळेला जेव्हा नितीन गडकरींना अशीच भोवळ आली होती तेव्हा अर्थातच त्यांच्या सगळ्या आप्तस्वकीयांनी हे स्पष्ट केलं होतं की कुठलाही गंभीर आजार किंवा काही घटना घडलेली नाही, ताणामुळे, प्रवासामुळे किंवा खाण्याच्या वेळा पाळल्या नसल्या कारणानं त्यांना भोवळ आली आहे. सुदैवानं यावेळीही अशीच गोष्ट आपल्यापर्यंत पोचावी. पुढच्या बातमीकडे वळूया. आपण यात्रांविषयी बोलत होतो. महाराष्ट्रभर सगळ्या पक्षांच्या यात्रा सुरू आहेत. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची सुद्धा जनआशीर्वाद यात्रा सुरू आहे. दुसरा टप्पा लातूर आणि नांदेडमधून आदित्य ठाकरेंनी सुरू केलेला आहे. लातूर शहरातल्या दयानंद कॉलेजमध्ये आदित्य संवाद या कार्यक्रमाने आदित्य ठाकरेंनी जनआशीर्वाद यात्रेच्या दुसऱ्या टप्प्याला सुरू केली आहे. जनआशीर्वाद यात्रा लातूर आणि नांदेडमध्ये आहे.
राजकीय मेगा भरतीवर त्यांनी या आदित्य संवाद दरम्यान वक्तव्य केलेलं आहे.
म्हणजे आज उत्साह जोरदार दिसतोय.
आदित्य ठाकरे युवासेना प्रमुख, आता राजकीय मेगा भरती सुरू आहे, पण भविष्य काळात आम्हीच बेरोजगारांना नोकऱ्या देणार आहोत, भरती करणार आहोत, असं आदित्य ठाकरे म्हणतायत.
जोरदार म्हणजे मला असं कळलं की आज लातूरमधल्या सगळ्या महाविद्यालयांना रजा दिली आहे, कारण सगळी मुलं मुली इथे आहेत. पण मला असं वाटतं हा उत्साह सुट्टीमुळे. कसे आहात सगळे? सरसकट कर्जमुक्ती ही शिवसेना करून घेणार म्हणजे घेणारच, तर ते आपण करूच.
वा.
आणि सरकारी याच्यात भरती, मेगा भरतीचं मला वाटतं सरकारने आता आवाहन केलेलं आहे. आत्ता राजकीय मेगा भरती चालू आहे, पण लगेचच ती इतर मेगा भरती सुरू होईल.
पुढची बातमी, विधानसभा निवडणुकांपूर्वी युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचा आदित्य संवाद कार्यक्रम जोरात सुरू असताना शिवसेनेनं आणखी एक पाऊल उचललंय. माऊली संवाद उपक्रम आता शिवसेना सुरू करतंय. शिवसेना सचिव आदेश बांदेकर महाराष्ट्राचा सगळ्यात लाडका चेहरा भाऊजी म्हणून ज्यांची महाराष्ट्रभर ओळख आहे, आता हे आदेश बांदेकर माऊली संवाद साधणार आहेत. महाराष्ट्रातील शेतकरी, कष्टकरी आणि समाजातील सगळ्याच घटकांमधील महिलांशी माऊली संवादच्या माध्यमातून ते संवाद साधणार आहेत. निवडणुकीत एकूण मतदारांपैकी अर्धी मतदारसंख्या ही महिलांची आहे, त्यामुळे या एवढ्या मोठ्या मतदार वर्गाला आकर्षित करण्याकरता शिवसेनेनं आदेश बांदेकर यांचा चेहरा महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या मैदानात उतरवलाय. आदेश बांदेकरांचा माऊली संवाद हा उपक्रम पालघर जिल्ह्यातल्या डहाणू तालुक्यातून 2 ऑगस्टपासून सुरू होणार आहे.